प्रत्येकाच्या जीवनात पुढच्या सेकंदात काय होईल याचा काही नेम नसतो. भविष्यात आपल्यासाठी काय लिहून ठेवलं असेल याचाही अंदाज आपण लावू शकत नाही. अनेकदा नकळत अशा गोष्टी घडत असतात ज्यावर आपला विश्वास बसत नाही. तर याचं एक उदाहरण आज सोशल मीडियावर पाहायला मिळालं आहे. व्हायरल व्हिडिओत एक महिला मोठी दुर्घटना होण्यातून वाचली आहे. वर्गातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात एक दृश्य कैद झालं आहे. महाविद्यालयामधील विद्यार्थी वर्गात बसलेले असतात. अनेक जण मोबाईलमध्ये बघून काहीतरी पेपरवर उतरवताना दिसत आहेत. तितक्यात वर्गातील एक विद्यार्थिनी पेपर देण्यासाठी बाकावरून उठते आणि तितक्यात छतावर लावलेला पंखा खाली पडतो. एकदा बघाच हे थरारक दृश्य. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की ज्या क्षणी विद्यार्थिनी पेपर देण्यासाठी बाकावरून उठते तितक्यात छतावर लावण्यात आलेला पंखा खाली कोसळतो. अचानक घडलेली ही घटना पाहून त्या विद्यार्थिनीबरोबर वर्गातील उपस्थित सर्वच विद्यार्थी घाबरून जातात. पण सीसीटीव्ही फुटेजनुसार सुदैवाची बाब अशी की कोणालाही यादरम्यान दुखापत झालेली नाही. सोशल मीडियावर हा व्हायरल व्हिडिओ घनशा या इन्स्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.